हातकणंगले ठरलं, पुन्हा एकदा धैर्यशील माने विरुद्ध राजू शेट्टी या गतवेळच्या पैलवानांमध्येच पुन्हा लोकसभेची कुस्ती होणार. पक्ष चिन्ह कोणतंही असलं तरी हातकणंगले लोकसभा मतदारसंघात खासदार धैर्यशील माने विरुद्ध माजी खासदार राजू शेट्टी या गतवेळच्या पैलवानांमध्येच पुन्हा लोकसभेची कुस्ती होण्याची चिन्ह आहेत. महाविकास आघाडीकडून लढावं अशी ऑफर असली तरी शेट्टी मात्र एकला चलो रे या भूमिकेवर ठाम आहेत. तीच भूमिका घेऊन मतदारांसमोर जाऊन त्यांनी प्रचारही सुरू केला. त्यामुळे महाविकास आघाडी या मतदारसंघात त्यांना बाय देण्याच्या मनस्थितीत आहे. खासदार माने यांच्याबद्दल मतदारसंघात नाराजी असून त्यांच्याऐवजी ही उमेदवारी राहुल आवाडे, शौमिका महाडिक, संजय पाटील अशी नावं चर्चेत असली तरी तसं काही घडण्याची शक्यता धूसर वाटते. या मतदारसंघातून शिवसेना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाकडून खासदार माने यांनाच उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. हा मतदारसंघ यापूर्वी भाजपकडे होता. कोल्हापूर जिल्ह्यातील दोन्ही मतदारसंघ शिवसेनेकडे गेल्यास भाजपला प्रतिनिधित्व मिळत नाही. त्यामुळे उमेदवार शिंदे शिवसेनेची ठेवून एक जागा कमळ चिन्हावर लढावी असा आग्रह भाजपाकडून सुरू आहे. हा मतदारसंघ यापूर्वी 2 वेळा भाजपने लढवलाय. त्यावेळी राज्याच्या राजकारणात भाजप फारसा प्रभावी नसतानाही त्यांच्या उमेदवारांनी चांगली मतं घेतली आहेत. खासदार माने यांनी कमळ चिन्हावर लढावं असा पर्याय होऊ शकतो. स्वतः माने यांनाही त्यातच जास्त रस आहे, परंतु या वाटणीत शिंदे शिवसेनेची एक जागा कमी होते म्हणून ते कितपत तयार होतात यावर चिन्ह बदलाचा निर्णय होईल. या मतदारसंघात शेट्टी यांच्या संघटनेचा व भाजपचा एकही आमदार नाही. महाविकास आघाडी व महायुतीकडे प्रत्येकी 3 आमदार आहेत. महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा मुलगा प्रतीक पाटील यांचं नाव चर्चेत आलं होतं. त्यांनी काही गावात संपर्क मोहीमही राबवली होती, परंतु ती नंतर थांबवली. त्यामुळे महाविकास आघाडीचा स्वतंत्र उमेदवार रिंगणात असण्याची शक्यता वाटत नाही. शेट्टी यांच्या उमेदवारीस मुख्यतः शिवसेना नेते उद्धव ठाकरे यांचा पाठिंबा जास्त आहे, कारण माने यांचा पराभव हे त्यांचं टार्गेट आहे. शेट्टी स्वतंत्र लढले तरी ते भाजपच्याच विरोधात लढत असल्यानं त्यांना विरोध करू नये. त्यांच्या संघटनेची ताकदीचा अन्य काही मतदारसंघातही फायदा होऊ शकतो असं गणित त्यामागे आहे. राहुल आवाडे यांनीही लढण्याची तयारी केली आहे, परंतु ते आवाडे गट जणू ताराराणी आघाडीचे अस्तित्व ठेवून राजकारण करीत आहे. त्यांनी भाजपमध्ये अजून प्रवेशच केलेला नसल्यानं ते कोणत्या तोंडानं पक्षाकडे उमेदवारी मागतात अशी विचारणा भाजपमधील नेतेच करीत आहेत. त्यामुळे हातकणंगले लोकसभा मतदारसंघात खासदार धैर्यशील माने विरुद्ध माजी खासदार राजू शेट्टी या गतवेळच्या पैलवानांमध्येच पुन्हा लोकसभेची कुस्ती होण्याची चिन्हे आहेत. आता जरा मागं जाऊन पाहूया. सर्वाधिक मताधिक्य शेट्टी यांना शिराळा मतदारसंघातून. विधानसभेच्या शिरोळ, इस्लामपूर, शिराळा मतदारसंघातून राजू शेट्टी यांना 21,042 इतकं मताधिक्य मिळालं. सर्वाधिक मताधिक्य धैर्यशील माने यांना इचलकरंजीतून. विधानसभेच्या इचलकरंजी, शाहूवाडी आणि हातकणंगले मतदारसंघात खासदार माने यांना 74,930चं मताधिक्य मिळालं. 2019च्या निवडणुकीतील महत्त्वाचे फॅक्टर: एक मराठा लाख मराठाची हवा, माने यांचं वक्तृत्व व नव्या नेतृत्वाचा प्रभाव, राजू शेट्टी कारखानदाराच्या मांडीला मांडी लावून बसल्याचं नकारात्मक वातावरण, इचलकरंजीच्या पाणीप्रश्नी काय केलं नसल्याचा प्रचार.
वंचितच्या उमेदवारांनी घेतलेली लाखाच्या वर मतं. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात एकूण मतं, पुरुष मतं 9,17,344 आहेत, तर स्त्री मतं 8,78,037 आहेत. एकूण मतं आहेत 17,95,381. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून संदीप अडसूळ.